तर बघा काय महत्त्वाची बातमी आहे. मंत्रालयीन पदभार स्वीकारल्यानंतर शालेय शिक्षण विभागाच्या कामकाजाचा आढावा मंत्री दादासाहेब भुसे यांनी घेतला. त्यावेळी ते बोलत होते. शिक्षणाचा हक्क कायद्याअंतर्गत येणाऱ्या लाभार्थ्यांसाठी ऑनलाईन प्रवेश, पाचवी आठवी वार्षिक परीक्षा, पवित्र पोर्टलवर शिक्षक भरती संदर्भात बदल करणे, विद्यार्थ्यांच्या पटसंख्येबाबत पुनर्रचना करणे, पहिली ते दहावी शाळांच्या ऑनलाईन संच मान्यतेबाबत सुधारणा, विशेष मुलांच्या शाळांमधील शिक्षकांची पदनिर्मिती, सैनिकी शाळा आठशे सत्तावीस, पी एम श्री चारशे सत्याहत्तर, आदर्श शाळा एक लाख पाच हजार, अंगणवाडी यांच्या सक्षमीकरणासाठी प्रयत्न करणे, विद्यार्थी केंद्रित सुविधा पुरवणे यावर भर देण्यास सूचना त्यांनी दिल्या. यावेळी सुरू झालेल्या कसल्या कामाचा आढावा घेत यामध्ये शाळेतील गणवेश, पुस्तके, आहार, अपघात विमा, शैक्षणिक साहित्य, शुल्काची प्रतिपूर्ती, जर्मन भाषा प्रशिक्षण इत्यादी, गव्हर्नर ई गव्हर्नन्स कार्यक्रम, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा, शिष्यवृत्ती, अल्पसंख्याक शाळा, शाळेच्या सुरक्षा इत्यादी विषयाची माहिती घेतली. या बैठकीत प्रधान सचिव आय ए कुंदन, आयुक्त सूरज मांढरे, समग्र शिक्षा अभियानाच्या राज्य प्रकल्प प्रकल्प संचालक आर विमला, शिक्षक संचालक योजना महेश पालकर, महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी, माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण संचालक संपत सूर्यवंशी यासह बोर्डाचे आणि विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.